राम राम शेतकरी मित्रांनो, आता 4-5 दिवसापासून आमच्याकडे भरपूर पाणी चालू आहे. आपला कापूस वेचणी झाल्यानंतर दोन वेळा वेचणी झालेली आहे. त्यामध्ये तरीसुद्धा मध्यंतरी ज्या वेळेला टेम्परेचर जास्त होतं, त्यामुळे कापूस फुटून गेलेला आहे अजून. तर शेतकरी मित्रांनो, आता हा कापूस नेमका वेचणी केव्हा करावी, हे पण एक अनुभवातून आपण, मला आलेला अनुभव इतक्या वर्षातून, त्याच्यातून आपण सांगतोय की याला आता बघा, पावसाळा तर संपलेला आहे. युगायुग अधूनमधून केव्हा तरी आला तर आला, पण <clears throat> जोपर्यंत आपल्या पिकांवर हे कापूस आहे तोपर्यंत खराब होणार नाही. आणि योगायोग आपण कधी वेचणी अशा समजा आपण सकाळी वेचणी करून घेतली तर आणि घरी नेला तर त्याच्यात या जो सरकी असते त्या पूर्ण ओलावे असते, त्यामुळे पिवसरपणा कापसावर येतो. केव्हा केव्हा काळपट पण पडतो किंवा पिवसरपणा येतो. आपण उन्हात सुकवलं आणि ऐन वेळेस उन्हातून आतमध्ये सावलीमध्ये ठेवलं घरामध्ये, तर त्यावेळेलासुद्धा तो प्रॉब्लेम येतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपण कधी झाडावरच त्याला सुकू दिला आणि वेचणी केली तर आपला 1 रुपयाचाही म्हणजे कापूस खराब होत नाही. घाई करून फायदा नसतो. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शक्यतो सुकल्यानंतरच कधी कापूस वेचणी झाली तर ते फायदेशीर असतं, म्हणजे त्यामुळे कापूस आपला खराब होत नाही. असं मला भरपूर वर्षापासून असा अनुभव आहे. मग सुरुवातीला आपण अनुभव नसल्यामुळे काही वेळेला कापूस खराब होतो आणि आपलं नुकसान होतं. ते होणार नाही याच्यासाठी काळजी घ्या. आणि सुकल्यानंतरच आपण कधी कापूस वेचणी केली तरी मग खराब होत नाही बुवा. मागच्या वर्षी तर अक्षरशः कापसामध्ये म्हणजे या कापूसमध्ये बोंड्यांमध्ये पाऊस जास्त प्रमाणात होता, तर बोंडही फुटून गेले, म्हणजे त्यात कोंब निघून गेलेले होते. पण आपण पूर्ण सुकल्यानंतर वेचणी केलेली होती, तर त्यामुळे आपल्याला फायदा असा झाला की आपण चांगल्या कापसातच त्याला ठेवू शकलो. आणि घाई केली असती, घाई केली तर समजा आपण वेचणी केली, काळसर पडला, पिवसर पडला, ते व्यापारी आपले कमी भावात मागतात.
आणि आपलं नुकसान होतं. त्याच्यामुळे आपण सुकल्यानंतर कधी वेचणी केली तर तो प्रकार होत नाही. आणि समजा थोडा नॉर्मल खराब असेल, आपल्या मोठ्या मेन कापसामध्ये हे वेगळं ठेवायचे. त्याच्यानंतर आपला जो कापूस येतो त्याच्यात आत ठेवा, कारण कापसाला आमच्याकडे तरी एकाच भावानं सर्व विकत घेतात. त्याच्यामुळे सरलगटमध्ये जातो, त्यात आपल्याला फायदा होतो. कमी भावात न देता आपण योग्य वेळी वेचणी केली तर आपला फायदा होतो आहे. धन्यवाद मित्रांनो.